आज गुरुवर्यांची पासष्टावी पुण्यतिथी. गुरुवर्य रा.प. सबनीस साहेब नारायणगावमध्ये आले आणि जे नारायणगावचं चित्र आहे शैक्षणिक बाबत शैक्षणिक बाबतीतचं ते पूर्ण उजळून गेलं. पंचक्रोशीतील जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी शिकले, उच्च शिक्षित झाले आणि वेगवेगळ्या ठिकाणी उच्चतम उच्च ते ठिकाणी कामामध्ये मग्न झाले. त्यातीलच जे विद्यार्थी आहेत ते पुण्यतिथीच्या निमित्ताने सबनीस साहेबांचं समाधीचं दर्शन घेण्यासाठी येतात. त्यामध्ये सूरज वाजगे हा जो विद्यार्थी आहे अशाच पद्धतीने आज येऊन सबनीस साहेबांचं दर्शन घेतलं. तर ते नारायणगावचं चित्र आहे ते शेतीविषयक, शैक्षणिक विषयक आणि जे शेतीशी संबंधित जे विषय आहेत त्या विषयात संबंधित गुरुवारी यांनी संपूर्ण समाजाला मार्गदर्शन केलं. त्याचीच धुरा जे पुढचे जे ग्रामोन्नती मंडळाचे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांनी चालवली आणि आजचं जे स्वरूप शैक्षणिक बाबतीतचं जी शिक्षण संस्थेचा जो विकास आहे तो विकास विश्वस्त आदरणीय पाटेमामा, आदरणीय अनिल तात्या मेहेर आणि संबंधित सगळे जे संचालक मंडळ आहे त्यांच्या सहकार्याने ही संस्था आहे पुढे नेण्याचं काम हे सगळ्यांनी केलं. अगदी मी मनापासून त्यांचं ऋण व्यक्त करतो. धन्यवाद. आता ठीक घे चला.